तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी तुमचा लाडका Tanmay Patil पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगची सुरुवात करतोय. आजही ब्लॉगची सुरुवात करतोय शॉपमधनं, कारण काही दिवस काही कामामुळे, शॉपच्या कामामुळे कुठे बाहेर जायला जमलं नाही, त्यामुळेही आजची सुरुवात ही शॉपमध्येच होणार आहे. तर नक्कीच ब्लॉग पूर्ण पहा. जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुम्ही बोलाल तुझ्या बुक्का भेटेल, अरे ना दगा आपला शाक देऊन सांग तुला मी. आता तू बोलशील तुला लगीन करा तर तुला पोर बघायला जायचा, असं असं पोरमल दाखवीन ना, असं असं पोरमल दाखवीन ना, पोरक पोरचे घरवाले पटतील. तू सांगशील मला लग्नाला जायचा, अरे लग्न कुर्तं दाखवीन, शॉर्ट कुर्तं दाखवीन, प्रिंट बोलता ना, प्रिंट प्रिंट बघून यार होशील अशी प्रिंट दाखवीन, 101 प्रिंट दाखवीन, मोजरी सगळ्यात पॅन्टी सगळ्यात दाखवीन. तू बोलशील तुझं लगीन झालं तुझ्या बायकोला साडी पाहिजे, साडी दाखवीन, ड्रेस पाहिजे ड्रेस दाखवीन, ड्रेस पीस दाखवीन, टॉप दाखवीन, क्रॉप टॉप दाखवीन, जीन्स दाखवीन. तू फक्त येऊन बोल या पाहिजे सगळं दाखवीन. तुला उन्हात फिरून घाम फुटले, घाम पुसायला रुमाल दाखवीन, सॉक्स दाखवीन. तू बोल फक्त, तुला तुला पोरं झाले, पोरं झाले जन्मलेल्या पोरापासून तर भाई तू सांग ना, नुसतं वय सांग वय, एक एक दाखवीन यार होशील यारा काय यारा. आता तू सांगतं मला रास पैसा आले, रास पैसा पैसे ठेवतो वॉलेट टाकून. क्वालिटी बघ, क्वालिटी बघ, ही बघ. आता तुला दोनच पीस दाखवता, रास पीस भेटतील आपल्याकडे. ॲट the time पाच सहा पीस तुला सांगतो ना. ही क्वालिटी बघ यांची, थांब जरा, ही बघ क्वालिटी बघ. नुसती तुझी कार्ड ठेवायला सांगता ना, आधार कार्ड ठेव, तुझं पॅन कार्ड ठेव, तुझं क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड ठेव, तू बाई विचार नको करू, तू फक्त पाकिटात पैसे ठेव. बघ कपचं बघ, कपचं बाई, हे बघ विषय बघ, हे बघ आहे का ना, आहे का बाई. तू जॅकेटची क्वालिटी बघ, जॅकेटची क्वालिटी हे बघ, जॅकेट बघ, क्वालिटी बघ बाई. फुल लायक्रामध्ये आहे ना, फुल लायक्रामध्ये बाई, सुपर लायक्रा बोलता ना, सुपर लायक्रा हे बघ, त्याच्यामध्ये येणार क्वालिटी. तू क्वालिटी बघ बाई, हे बघ, हे बघ, असं बघ, प्रिंट बघ, प्रिंट बघ, बघ. अरे पाच सहा कलर दाखवीन, पाच सहा पॅटर्न दाखवीन, येडा होशील बघून येडा. बोलताना बाई हॅपी क्रिसमस. तू क्वालिटी बघ बस बाई, बघ क्वालिटी बघ, तू क्वालिटी बघ, हे बघ, असे असे प्रकार दाखवीन ना, खतरनाक खतरनाक दाखवीन बाई, हे बघ. आता बघ, आता पॅटर्न दाखवलं घेतलं नाही जेले असं असतं. चल काही वांदा नाही, दिवाळाचा टाइम झाले, दिवा लावू आणि मग भेटू. आता बघ देव दिवा लावू आणि मग भेटू. दिवा काढलेला आहे. मंगलमूर्ती मंदिरामध्ये लक्ष्मी माते सरस्वती माते माते जगावती माते लक्ष्मी माते सोमसार माते पांडुरंग पांडुरंग.
आता दिवा लावून झालेला आहे. आता बघू लाईट केव्हा येतं, लाईटची वाट बघू ना. लाईट आल्यावर मग तुम्हाला पुढचं पॅटर्न दाखवतो. वाटतं पोरींचे पॅटर्न, पोरींचे पॅटर्न बघा, क्वालिटी बघा मस्त बघा. कपडा आहे ना असा, बटन बघा, तीन बटनमध्ये क्वालिटी बघा बटनांची पण. हे बघा, कपडा पण स्ट्रेचेबल असणार आहे. साईज 28 ते 36 साईज भेटेल, अवेलेबल असतील. हे बघा, हा एक पॅटर्न असणार आहे. ती क्वालिटी बघा, कपड्यामध्ये स्ट्रेचेबल असणार आहे. चार बटन असणार आहेत. पॅटर्न खूप अवेलेबल आहेत. पॅटर्न सांगाल तसे अवेलेबल करून देऊ. हा एक ग्रेट शेड आहे आपल्याकडे शॅडो ग्रेमध्ये. हे बघा, क्वालिटी बघा पोरीच्या कपड्यामध्ये. आहे का नाही? फोर बटन आहेत. कपडा एकदम लायक्रामध्ये असणार आहे. एक युनिक कलर आहे माझ्याकडे जीन्समध्येच पोरींमध्ये. हा बघा, क्वालिटी बघा, कपडा बघा, कपडा हा पण बघा असं स्ट्रेचेबल असणार आहे. बटणं बघू शकता, क्वालिटी बघू शकता बटनाची, कपड्याची क्वालिटी बघू शकता. एक पॅन्टीमध्ये म्हणजे बघा, ही पॅन्ट असणार आहे. बॅक साईड या सिंगल बटन असणार आहे. सिंगल बटनमध्ये पॅटर्न भेटेल तुम्हाला चांगले पॅटर्न बघू शकता. बघ दादाची गोष्ट आता ताईला पाहिजे. ताई बघ, ऐका नाही, ऐका नाही, नुसती जागा मगा माझ्याकडे बघा. हां, ऐका नाही, कसा विषय? हां, ऐका नाही विषय. क्वालिटी बघायची. हे बघ फॅब्रिक बघ, ऐका नाही विषय बघ.
तर मित्रांनो, नेहमी एक लक्षात ठेवा, नुसतं येऊन शॉप उघडलं, बसलो गल्ल्यावर, कस्टमर आले, वस्तू विकल्या म्हणजे तुम्ही मोठं होणार नाही. तर तुम्हाला नक्कीच व्यवसायात मोठं व्हायचं असेल तर तुमच्या क्वालिटीबरोबर तुम्ही तुमच्या दुकानाची स्वच्छता राखली पाहिजे, कारण जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी नांदेल असं म्हणतात. म्हणून तुम्ही तुमच्या व्यवसायाची स्वच्छता जेवढी राखाल तर राखण्याचा प्रयत्न करा. मान्य भावांनो, व्यवसाय त्रास जरा जास्तच आहे, व्यवसाय करणं सोपं नाही आहे, पण एक लक्षात ठेवा, तोच व्यवसाय उद्या तुम्हाला जो यश देईल ना तो सर्वात मोठा असेल. त्यामुळे व्यवसायामध्ये 2 वर्ष 3 वर्ष खचून जाण्यापेक्षा तुम्ही प्रयत्न करत राहा. तुम्ही काय नवीन आणाल यावर तुम्ही लक्ष द्या, तर तुमचा व्यवसाय वाढेल, तरच तुम्हाला कुठेतरी पुढे जाण्यात मदत होईल. तर कसं माहिती पोराबालांनो, सगळं पॅटर्न सगळं आर्टिकल इकडे दाखवणं शक्य नाही. जर तुम्हाला अजून नवीन नवीन पॅटर्न बघत असतील तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. माझा इंस्टाग्राम अकाउंट TPcollection4944, तुम्ही सर्च करा, तिथे मी नवीन नवीन पोस्ट टाकत आहे. तुम्हाला आवडलं तर तुम्ही मला मेसेज करा. तर सध्या इथं तुम्हाला दाखवण्यात काय नाही आहे, त्यामुळे हा मिनी ब्लॉग मी इथेच एंड करतोय. पुन्हा एकदा आपण भेटू नवीन जागी नवीन काहीतरी धमाल मस्ती घेऊन. तर स्टे ट्यून, कनेक्ट राहा. येस.